आपल्याला काय वाटतं, कोण होईल मुख्यमंत्री म्हणून?
मी प्रथम बदनापूर अंबड विधानसभेच्या मतदार मायबापांनी तिसऱ्यांदा मला सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व मतदाराचे, बहिणीचे, भावाचे, सगळ्याचे, तरुणाचे मनापासून आभार मानतो. देशामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदीजीच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारला जनतेने भरभरून पाठिंबा दिला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार, त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री ही महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. कारण की एक चांगला, हुशार आणि सगळ्याला घेऊन चालणारा कोण मुख्यमंत्री असेल तो तो देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री व्हा अशी जनतेची इच्छा आहे आणि आम्ही तो वरिष्ठांनी जे सांगेल ते आम्ही ऐकणार आहे. त्याच्यामुळे आमचा पूर्णपणे यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबाला पूर्ण पाठिंबा आणि तेच मुख्यमंत्री व्हावं आमची सुद्धा इच्छा आहे.
भाऊ, आपण मंत्री व्हाव यासाठी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
पहिले मुख्यमंत्री होत असतो तो आमचा विधिमंडळाचा गटनेता निवडला जाईल. त्याच्यानंतर पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. आमच्याकडे काही चालत नाही, जो निर्णय पक्षाचा असतो तो निर्णय असतो.
पण जनतेच्या भावना आहेत, महाआरती सुद्धा तुमच्यासाठी तुम्ही मंत्री व्हावं म्हणून केल्या जात आहे, तसेच बॅनरबाजी वगैरे सुद्धा सुरू आहे.
हे बघा, जनतेची इच्छा जरी असेल, विकासासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. बदनापूर अंबड विधानसभेतल्या प्रत्येक मतदार मायबापाला वाटतं की नारायण कुचेन चांगलं काम केलं, आपण त्यांना 1,38,500 काही मतं दिले. प्रत्येकाला वाटतं आपल्या मतदारसंघातला माणूस कुठंतरी राज्यभर दिसला पाहिजे, ही इच्छा असती. त्यांनी इच्छा व्यक्त करणं, त्यांनी विश्वास दाखविणे हा खूप माझ्यासाठी भाग्याचा आहे. मी यामुळं येणाऱ्या काळात पार्टी जो जी जबाबदारी देईन ती मी स्वीकारील. धन्यवाद.